Hit and run प्रकरण आहे ते वाढत चाललेलं आहे.
सारखे हिट आणि रन चाललेले आहे. धनदांडग्यांचे मुलं गाड्या चालवतायत. विशेषतः त्यामध्ये हे दिसतं का सत्ताधारी जे आहेत त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी आणि त्यांचे मुलं यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला दिसत आहेत, यात प्रामुख्यानं दिसत आहेत. सत्तेचा जो हे असतो अहंकार असतो, सत्ता आमच्या हातात आहे हे वाटणं त्या कुटुंबाला, याच्यातून या गोष्टी घडत असाव्यात असं वाटून जावं अशी परिस्थिती आहे. पुण्यामध्ये आपण पाहिलं, रात्री मुंबईमध्ये पाहिलं, सगळ्या सत्ताधाऱ्यांशी निगडीत कुटुंब येथे हे घडतं का? तर हा अहंकार आलाय कुठून या सत्ताधाऱ्यांना? याचा अर्थ असा की सर्वसामान्य जनतेच्या जीवाची काळजी करायला तयार नाही. यांना प्रचंड अहंकारातून हे सत्ताधारी आणि धनदांडगे यांच्यातून हे हिट आणि रन हे सुरू झालेलं दिसतंय.
थोरात साहेब, पण ह्या सगळ्या वरळीच्या hit and run case प्रकरणामध्ये rajesh shah हे शिवसेनेचे उपनेते आहेत शिंदे गटातले, त्यांचा मुलगा अजून देखील अद्याप फरार आहे, परंतु ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत.
नाही. नाही, मी तर सांगितलं याच्यात कोण सापडलं, पुण्यामध्ये सुद्धा कोणते आमदार होते, यामध्ये कोण लोक होते हे पाहिलं, किंवा आज मुंबईचं पाहतोय आपण तीच परिस्थिती दिसते. महाराष्ट्रात सुद्धा आणखी 2-3 हिट अँड रनचे प्रकरण झाले ज्यामध्ये सत्ताधाऱ्यांचेच कुटुंब आहेत. हे मोठं आश्चर्यकारक आहे.